गुड मॉर्निंग मित्रांनो, Chirag goat farm. आमच्या फार्मवर आज एक शेळी आलेली आहे. सकाळी सकाळीच एक बोकड घातला छानसा. हे पहा, पिल्लू कसं आहे ते सांगा नक्की कमेंटमध्ये. ही शेळी आहे, आज येली आहे. पिल्लू कसं आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि ही कालवेली आहे शेळी, हे तिचं पिल्लू कालवेली आहे. आणि ही आजच वेली सकाळी पहाटे पाच वाजता. सकाळी सकाळी आमच्या फार्मवर अजून एक नवीन पाहुणा आला आहे. बोकड घातला तिने एक चांगला. पिल्लाचं वजन पण खूप छान आहे, एक साडेतीन किलोच्या आसपास पिल्लू आहे जवळपास. आणि हे आमची दोन दिवसापूर्वीची करडं तुम्हाला दाखवतो पहा. त्यांना असं बसायला केलं आहे आपण. हे तीन करडं दोन दिवसापूर्वीचे आहेत. आणि ह्याला चोवीस दिवस झाले बघा. चोवीस दिवसाचं करडू आहे. कसं आहे बघा. चोवीस दिवसाचं करडू आहे. ग्रोथ कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.